एवढ्या पैशाचा हा तरुण मुलगा काय करणार आहे? बरं चला, आता मला माझं कार्ड द्या. हो हो सर, मी लगेचच तुम्हाला तुमचं कार्ड बनवून देतो. मला फक्त 10 मिनिटं द्या, फक्त 10 मिनिटं. जेवढ्या वेळात लकी त्याच्या फोनमध्ये आलेल्या त्या मेसेजला पुन्हा पाहून खुश होत होता, त्याचे जुने दिवस आठवत होता, तेवढ्याच वेळात एक नवं कोरं सुप्रीम कार्ड घेऊन मॅनेजर देशमुख त्याच्या पुढे येऊन उभे राहिले. ते कार्ड पाहताच त्याला त्याचे सगळे जुने दिवस आठवले. मोटरबाईक घेण्यासाठी नसलेले पैसे, फक्त एका भाकरीवर काढलेले कित्येक दिवस, सायकलवर डिलिव्हरी करत केलेलं ते मुंबई दर्शन, कॉलेजच्या मित्रांनी उडवलेली खिल्ली, काव्याने गरिबीमुळे केलेली फसवणूक आणि रोज नव्या उमेदीने जगण्यासाठी मिळवलेला आत्मविश्वास, सगळं सगळं आठवत होतं. पण त्या कार्डकडे पाहून मॅनेजरलाच असे वाटू लागले होते की ते कार्ड लकीच्या संपत्तीपुढे शोभत नव्हते. त्यांनी त्या कार्डवर लकीचं पूर्ण नाव लक्ष्मण बाळासाहेब सरंजामे नोंदवून घेतलं होतं. हे घ्या सर तुमचं कार्ड. पासवर्ड वगैरे सगळं तुम्हाला आम्ही तुमच्या ईमेलवर कळवूच. लकीने ते कार्ड वर खाली आलटून पालटून पाहिलं. त्यानंतर तो बँकेबाहेर जायला निघाला. इथे रसिका स्वतःच्या केबिनमध्ये डोक्याला हात लावून बसली होती. इतक्या वेळात आतमध्ये काय घडले असेल याविषयी तिला काळजी वाटत होती. तिच्या मनात लकी वेडा नाही तर शातीर असावा आणि त्याने देशमुखांना बंदी बनवून ठेवलं असेल असाही विचार येऊन गेला. तिला तर लकीला पाहता क्षणी त्याच्याबद्दल संशय आला होता. तिचं तिच्या याच विचारांमुळे नुकसान होणार होतं हे निश्चित होतं. पण जसे देशमुख लकीसाठी कार्ड घ्यायला बाहेर आले तसं सारं काही अलबेलं असावं अशी ही शाश्वती तिला मिळाली. पण मग हे एवढ्या घाईघाईत कुठे चालले आहेत? मनातल्या मनात तिने स्वतःलाच विचारलं. रिलेशनशिप मॅनेजर देशमुख यांना सुरक्षित पाहून बँकेतली बाकीची माणसं सुद्धा दारापासून लांब जाऊन थांबली होती. पण देशमुख एकदा बाहेर येऊन गेल्यावर त्या दोघांमधलं कोणीच परत बाहेर आलं नव्हतं. इथे रसिका चिंतेने अर्धी झाली होती, कारण जर काहीही गडबड झाली असती तर तिची नोकरी जाणार होती. चिंतेत असलेल्या रसिकाने मान वर करून लाऊंजच्या दिशेने बघितलं आणि तिथलं दृश्य पाहून तिचे डोळे विस्फारले. जगाची एक चिंता न करता लकी शांतपणे लाऊंजमधून बाहेर पडून दरवाजाकडे जात असल्याचे तिला दिसले. रसिका मोठ्याने लकीवर ओरडली, ए थांब, तू असा न सांगता इथून निघून जाऊ शकत नाहीस. तुझी हिंमत कशी झाली आमच्या VIP रूममध्ये जबरदस्ती जाण्याची? रसिकाने लकीला खडसावून विचारलं. लकी आनंदाच्या भरात हसत म्हणाला, मी आधी म्हटलं होतं मी इथे फक्त पैसे घ्यायला आलोय. रसिकाने पाहिलं की त्याच्या हातात एक चमचमणारं सुप्रीम कार्ड होतं. लकीने हे कार्ड आतून चोरल्याचं रसिकाच्या मनात आलं आणि तो ते चोरून पळून जाण्याच्या बेतात आहे असं वाटताच रसिका जोरात ओरडली, सिक्युरिटी, सिक्युरिटी! तिचा आवाज ऐकून दोन बंदूकधारी गार्ड्स रसिकाकडे धावत आले. हा चोरी करून पळून जात होता, पकडा याला.
रसिकाच्या तोंडून लकीने हे ऐकले तेव्हा त्याचे कान टवकारले. तो पुरता गोंधळून गेला होता. त्याने घाबरून आपला जीव वाचवण्यासाठी धाव घेतली, पण त्याआधीच गार्ड्सने त्याला पकडले आणि त्याच्या खिशाची झडती घेण्यास सुरुवात केली. लकीला आता रसिकाचा राग येऊ लागला होता. तर इकडे रसिकाने पाहिले की लकीने त्या सुप्रीम कार्डवर स्वतःचे नावही गोंदवून घेतले होते. तुझी इतकी हिंमत की देशमुख सरांना घाबरवून तू बळजबरीने या कार्डवर तुझे नावही नोंदवून घेतले? याचे खिसे नीट तपासा. ही मुलगी मला नक्की कोण समजते हे लकीला समजत नव्हतं. मॅडम, याच्या खिशात काही नाहीये, पण याचे दोन्हीही खिसे फाटलेत. मॅडम, याने या खिशात चाकू, सुरी किंवा कुठलंही धारदार हत्यार ठेवलं असेल तर ते काढताना याचे खिसे फाटले असतील तर? अरे वेडा आहेस का? हे सगळं काय बोलतोयस? देशमुख सरांनी स्वतः. अरे देवा! रसिकाचे डोळे अचानक मोठे झाले. त्या चाकूने लकीने देशमुख सरांचा खून केला अशी शंका तिच्या मनात आली होती. रसिकाने लगेच तिचा फोन काढला आणि पोलिसांना कॉल करून म्हणाली, हॅलो पोलीस स्टेशन, मी न्यू सिटी बँकेतून बोलते. एका माथेफिरू चोराने आमच्या बँकेत घुसून आमच्या मॅनेजरचा खून केलाय. प्लीज तुम्ही ताबडतोब इथे या. असं म्हणत रसिकाने फोन ठेवला. इथे दोन्ही गार्ड्सने लकीला गुडघ्यावर बसवून त्याच्या डोक्यावर बंदूक धरली होती. आत बसलेल्या मॅनेजरलाही या साऱ्याचा सुगावा लागला आणि आपली सर्व सिस्टीम बंद करत ते बाहेर आले. काय चाललंय? देशमुख साहेबांना जिवंत आणि सुखरूप पाहून अगदी आनंदात आणि आश्चर्यचकित होऊन ती म्हणाली, सर, तुम्ही जिवंत आहात. पण पुढच्या क्षणी तिच्या आनंदाचं रूपांतर दुःखात झालं, कारण आपण किती मोठी चूक केली आहे याची हळूहळू तिला जाणीव होत होती. मी इतक्या लवकर का मरायला लागलो? हा, आणि हा कसला तमाशा चाललाय? कोणाला काही कामं नाही आहेत का? हे बोलून ते जमलेल्या गर्दीतून पुढे आले आणि पुढे येताच त्यांना दिसले की बँकेच्या गार्ड्सने लकीला बंदुकीच्या नोकेवर धरलं होतं. देशमुख लगेचच लकीच्या दिशेने धावत गेले. हे कोणी केलं? अक्कल आहे तुम्हाला? बाजूला व्हा. सर, मला खरंच माफ करा. यांच्या या मूर्खपणाबद्दल मी तुमची माफी मागतो. Really sorry. Deshmukh लकीच्या पाया पडायचेच बाकी होते. लकी त्यांचा हात धरून उभा राहिला आणि मग रसिकाकडे बघू लागला. लकी संयम राखण्याचा प्रयत्न करत म्हणाला, तुम्ही विचारत होतात हे कोणी केले? हे हिनी केलं. आणि एवढंच नाही तर पोलिसांनाही बोलावलंय. हिला वाटत होतं की मी एक दरोडेखोर आहे, ज्याने जबरदस्तीने तुमच्याकडून हे कार्ड बनवून घेतलं, तुमचा खून केला आणि मग फरार होण्याचा प्लान केला. घाबरलेली रसिका कधी जमिनीकडे तर कधी छताकडे बघत होती. रसिका, का केलंस तू असं? सर, मला वाटलं की तो जबरदस्तीने आत शिरलाय आणि ह्याने तुमच्यावर हल्ला करून तुमच्याकडून बळजबरीने हे कार्ड बनवून घेतलं आणि मग तुम्हाला मारून टाकलं असं मला वाटलं, म्हणून मी मला फक्त तुमची काळजी वाटत होती सर.
हे कोण आहेत तुला माहिती आहे का? अगं हे लक्ष्मण बाळासाहेब सरंजामे आहेत. हे सरंजामे घराण्याचे वारस आहेत. सरंजामे कुटुंबाचं खातं आपल्या बँकेच्या सर्व शाखांमध्ये सर्वात मोठं खातं आहे, हे तुला माहिती आहे ना?
हे नाव ऐकताच रसिकाच्या पायाखालची जमीन सरकली.
या मुलाच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे माहिती आहे का? हा सगळा परिसर तो स्वतः एकटा विकत घेऊ शकतो एवढी.
रसिका तिच्या टप्पोऱ्या डोळ्यांनी लकीकडे एकटक पाहत होती. लकी सुद्धा कधी त्या दोघांच्या दिशेने बघत होता तर कधी आजूबाजूला उभ्या असलेल्या लोकांकडे बघत होता.
आता पहिली गोष्ट म्हणजे पोलिसांना फोन करून सांग की माझ्याकडून चूक झाली आणि त्यानंतर जाऊन लकीची हात जोडून माफी माग. जर त्याने तुला माफ केले तर ते तुझे नशीब समज, नाहीतर तुझी नोकरी गेलीच म्हणून समज.
आता माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय उरला नाहीये, रसिका मनातल्या मनात म्हणाली आणि मग तिने खिशातून फोन काढून पोलीस स्टेशनला फोन लावला. रसिकाने पोलिसांना सांगितले की तिची चूक झाली आणि ती ज्या व्यक्तीला दरोडेखोर समजत होती तो प्रत्यक्षात कोणी दरोडेखोर नसून शहरातील सर्वात मोठ्या आणि श्रीमंत माणसाचा मुलगा होता. पलीकडून आवाज आला,
मॅडम सॉरी, पण गाडी केव्हाच निघाली, तेव्हा ना तिथे पोहोचली असावी. आता तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते इन्स्पेक्टर साहेबांना सांगा.
असं म्हणत पोलिसांनी कॉल कट केला. I am dead, Rasika स्वतःशीच पुटपुटली. तिचे हात थरथरू लागले होते. आता काय करावं ते तिला काही समजत नव्हतं. आता लकीची माफी मागण्याशिवाय तिच्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. त्यामुळे ती लकीसमोर हात जोडत म्हणाली, सर, मी तुमच्याबद्दल गैरसमज करून घेतला. खरं तर तुमची. रसिकाने त्याच्या कपड्याच्या अवताराकडे बघून एक श्वास घेतला आणि म्हणाली, तुमची काही चूक नसताना तुम्हाला हा त्रास झाला. तुम्हाला दुखवण्याचा माझा अजिबात हेतू नव्हता. मी जे काही करत होते ते बँकेच्या सेफ्टीसाठी करत होते. रसिकाने आपली मान खाली घातली. ठीक आहे, ठीक आहे, it's okay. आता झालं ते झालं. लकी हे म्हणत शांतपणे उठला आणि रसिकाच्या हातातून सुप्रीम कार्ड घेऊन तिथून निघून गेला. लकीने इतक्या सहजासहजी रसिकाला माफ केले हे तिच्यासाठी खूपच अनपेक्षित होते. एकीकडे तिला तिच्या कानावर विश्वास बसत नव्हता, तर दुसरीकडे लकीला स्वतःवर विश्वास बसत नव्हता. तो चक्क एका रात्रीत इतका श्रीमंत झाला होता. धुळीपासून सोन्यापर्यंत एका माणसाचे रूपांतर झाले होते. त्याच्या आयुष्याच्या नव्या पर्वाचं स्वागत करायला तो आतुर झाला होता. खरं तर त्याला क्लासला पोहोचायला आज जरा उशीरच झाला होता. त्यामुळे रसिकाला काहीही न बोलता तो तिथून निघाला. लकी मुंबई विद्यापीठाच्या एका प्रसिद्ध कॉलेजमध्ये शिकत होता. जुहूसारख्या मुंबईच्या उपनगरात लकी रोज शिकायला जायचा.
सगळे कॉलेजचे हे दिवस जगत होते, पण लकी मात्र हे दिवस फक्त मोजत होता. कॉलेजमध्ये प्रवेश करताच त्याचा पाय चिखलाच्या खड्ड्यात पडला. हाय शपथ! लकी स्वतःशीच पुटपुटला आणि रस्त्याच्या कडेवरच्या एका दगडावर पाय ठेवत त्याचे बूट साफ करू लागला. पॅन्टवरील डाग साफ करण्याच्या विचाराने तो बाथरूमच्या दिशेने वळाला. तोच अचानक बेल वाजली. त्याच्या क्लासची वेळ झाली होती, त्यामुळे तो धावतच वर्गात पोहोचला. लकी आता गरीब नव्हता, पण त्याचं नशीब अजूनही त्याची साथ देत नव्हतं. लकीला दाराबाहेरून प्रोफेसर कमलनाथ काळे व्यासपीठावर आल्याचे दिसले आणि त्यांनी आजचं लेक्चर सुरू केलं होतं असं त्याच्या लक्षात आलं. त्यांची नजर क्लासरूम बाहेर उभ्या असलेल्या लकीवर पडताच त्यांचे डोळे नैराश्याने भरून आले. काहीही न बोलता लकीने मान खाली घालून क्लासरूममध्ये प्रवेश केला. क्लासरूममध्ये पाऊल टाकताच सगळे त्याच्याकडे बघू लागले. त्याच्या कपड्यांची अवस्था सगळ्यांसाठीच त्याला चिडवण्याचा आणखीन एक मुद्दा देऊ पाहत होती. याला केव्हापासून उशीर होऊ लागला? सूर्य पश्चिमेला उगवू शकतो, पण याला कधीच उशीर होऊ शकत नाही, एक मुलगा म्हणाला.
अरे त्याची पॅन्ट बघ, how dirty. ए छपरी, वर्गात मुली आहेत. हा म्हणजे चांगले कपडे तुला तुझ्या दीड दमडीच्या पगारात परवडतच नसतील, पण निदान स्वच्छ कपडे तरी घालून येत जा रे.
अरे चांगले कपडे कुठून आणणार हा? याच्याकडे एवढेच कपडे आहेत, हेच पुरे याच्यासाठी. लकी हे फक्त आजच ऐकत होता असे नाही, तो रोज अशा घटनांना सामोरे जायचा. पण आज त्याच्या चेहऱ्यावर एक हलकेसे स्मित होते. आज या कमनशिबी मुलाने किती मोठं नशीब काढलंय हे या लोकांना माहिती नव्हते. लवकरच तो एक भला मोठा बदल करून सर्वांसमोर येणार होता. असा बदल ज्याच्याबद्दल कित्येकांनी स्वप्नातही विचार केला नसावा. वर्गात बसलेल्या मुलांचा आवाज वाढू लागताच पलीकडून कमलनाथजी ओरडले, आपापसात बोलणं बंद करा. तुम्ही असेच बडबड करत राहिलात तर मी पुढे शिकवणार नाही. तोपर्यंत लकीही त्याच्या बेंचवर जाऊन बसला होता. कमलनाथजी पुन्हा शिकवू लागले आणि शिकवत असताना त्यांची नजर पुन्हा पुन्हा लकीकडे का वळत होती हे काही लकीला समजले नाही. थोड्याच वेळात वर्ग संपला. चला, आजचा वर्ग इथेच संपला. तुमचा होमवर्क मी इथे बोर्डवर लिहून ठेवलाय, किमान तो वाचा आणि उद्या न विसरता करून आणा. उद्या भेटू. काव्या! तो आवाज कानावर पडताच सगळे वर्गाच्या मागच्या दाराकडे बघू लागले. दारात काव्याचा नवा बॉयफ्रेंड राहुल उभा होता. सगळे राहुलला चांगलेच ओळखून होते. राहुलने दारातून डोकावले तर तिथे कोणीच नव्हते. तो हळूच वर्गात शिरला आणि थेट काव्याकडे गेला.
काव्या लकीची गर्लफ्रेंड होती. त्यांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं याची माहिती एव्हाना सगळ्यांनाच होती. पण दोघांचे ब्रेकअप झाल्याची ना कोणाला माहिती होती ना कोणाच्या ते लक्षात आले होते. पण आता सगळ्यांना समजून चुकलं होतं की राहुल काव्याचा नवीन बॉयफ्रेंड आहे. काव्याला राहुलच्या मिठीत पाहून लकीच्या मनात खोलवर झालेली कालची जखम पुन्हा ताजी झाली. पण तरीही तो शांतपणे तिथेच बसला होता आणि त्याने आपल्या रागावर ताबा ठेवला होता. अरे यार लकी, हे सगळं काय चाललंय? जे दिसतंय तेच चाललंय, पण आपल्याशी त्याचा काही संबंध नाही. अरे भाई, तुला माहितीये किती चालू मुलगा आहे हा राहुल. आतापर्यंत याने आपल्या कॉलेजच्या 5 मुलींना फसवले आणि आता तुझी ही काव्या 6वी झाली आहे. <laughs> जाऊ दे ना, ज्याचं त्याचं आयुष्य, ज्याचा तो जगेल नाहीतर भोगेल. दुसरीकडे राहुल आणि काव्याची नजर लकीवर पडताच ते त्याला चिडवण्यासाठी जाणून बुजून त्याच्या समोरून जाऊ लागले. ए लकी, ऐक. तिने दुसऱ्या हाताने तिचा मोबाईल काढून लकीच्या चेहऱ्यावर त्याचं कव्हर फेकलं आणि म्हणाली, आता मी तुझ्यासोबत नाहीये, तर मला तुझ्या या लो क्लास कव्हरचीही गरज नाहीये. लकीने खाली पडलेलं ते कव्हर उचलून त्याच्या बेंचवर ठेवलं.
का हो, याने तुला कव्हर गिफ्ट केला? अरे रे, याला काही कळतं की नाही? मुलींना गिफ्ट म्हणून कव्हर कोण देतं?
राहुलला लकीचा अपमान करायची एकही संधी सोडायची नव्हती. लकी मनातल्या मनात हसत होता. आणि त्याची मोबाईल गिफ्ट करायची लायकी नाही, तो ह्यासलं थर्ड क्लास कव्हरच गिफ्ट करू शकतो ना.
कंगाल रे कंगाल. <laughs> चल, मी आज तुला एक नवीन फोन घेऊन देतो. लगेच शोरूममध्ये जाऊ आणि माझ्या हनीसाठी लेटेस्ट व्हर्जन विकत घेऊ, हो की नाही?
राहुलचं बोलणं ऐकून लकीला हसू आवरत नव्हतं, पण त्याने संयम राखला. हो हनी, आधी आपण नवीन फोन घेऊ, मग त्यानंतर पार्टी करू आणि मग आज रात्री. राहुलच्या चेहऱ्यावर बोटं फिरवत काव्या म्हणाली. राहुल आणि लकीलाही तिचा इशारा आणि त्या मागचं कारण दोन्ही लक्षात आलं. लकीला माहिती होतं की ती फक्त त्याला चिडवण्यासाठी, उकसवण्यासाठी हे सगळं करत होती. लकी, हे सगळं काय चाललंय? हे सगळं तुझ्या डोळ्यांपुढे घडतंय आणि तू फक्त हसतोयस. तुला राग कसा येत नाही? अरे काव्याची तुझ्याशी असं वागण्याची हिंमतच कशी झाली? जे काही घडतंय ते चांगल्यासाठीच घडतंय आणि आयुष्यात जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं, म्हणून तू चिल कर. लकी पुन्हा राहुल आणि काव्याकडे पाहू लागला. त्या दोघांना लकीचा हसरा चेहरा पाहून धक्काच बसला. चल जाऊया हनी.
हनी नाही, हबी. आजपासून तू मला हबी म्हणशील आणि मी तुला माझी वाईफी म्हणेन.
हे ऐकून लकीला अचानक थोडं वाईट वाटलं. काव्या, तू हे सगळं का करतेस? हे असं वागून तुला काय साध्य करायचंय?
ए, लायकीत राहायचं, कळलं ना? जास्त बोलायची गरज नाही. यापुढे जर माझ्या काव्याबद्दल काही बोललास किंवा तिच्याकडे बघितलास तर मी तुझी रस्त्यावर परेड करेन, ते सुद्धा निर्वस्त्र, कळलं ना? <laughs> असू दे मित्रा, त्याची गरज भासणार नाही. मी ना वाईट गोष्टी बघतो ना त्यांच्याबद्दल बोलतो. काव्या, आता तू लिमिट क्रॉस करतेस काव्या. लकीसारख्या चांगल्या मुलाला सोडून तू या एक नंबरच्या वाया गेलेल्या मुलासोबत फिरतेस. दुसऱ्यांना असा त्रास देण्यापेक्षा तू कुठेतरी जाऊन तोंड का नाही काळं करत? साक्षी, काय बोलतेस याचं भान तरी आहे का तुला? तोंड सांभाळून बोल. मी जे काही बोलतेय ते बरोबर आहे. तुला स्वतःची लाज वाटली पाहिजे काव्या. तू अशी वागशील असं मला कधीच वाटलं नव्हतं. लकीसारखा चांगला मुलगा तुला शोधून सुद्धा सापडणार नाही. तू खूप मोठी चूक करतेस काव्या, लक्षात ठेव. इकडे लकीने पाहिले की साक्षीचे बोलणे ऐकून राहुलचे कान टवकारले होते, पण ती खरं काय तेच बोलत होती. त्यामुळे राहुल काहीच करू शकत नव्हता. तू एवढ्या लवकर कशी विसरलीस की लकी प्रत्येक कठीण प्रसंगी तुझ्या पाठीशी कसा उभा राहायचा? जेव्हा तू आजारी होतीस आणि तुला उभंही राहता येत नव्हतं, तेव्हा हाच गरीब मुलगा तुझ्यासाठी जेवण बनवून आणायचा, तुझे कपडे धुवायचा आणि तुझ्यासाठी औषधही आणायचा. यातलं काहीच आठवत नाही का तुला? जेव्हा आपण सगळे हिमाचलला फिरायला गेलो होतो आणि तुझा पाय मुरगळला होता, तेव्हा हाच गरीब मुलगा आपली नोकरी सोडून एका रात्री धावत पळत तुझ्याजवळ आला होता. त्याचं तुझ्यावर किती प्रेम होतं हे माहिती असूनही तू त्याला असं डिच कसं करू शकतेस? लकीकडे पैसा नव्हता, पण तरी तो काव्याला तळ हातावरील फोडाप्रमाणे जपायचा. पण तिला ते मान्य नव्हते. अगं, हा लकी त्याच्या तुटपुंज्या पगारातूनही तुझ्या पाणीपुरीसाठी रोज पैसे बाजूला काढायचा. तुला कदाचित माहिती नसेल, पण मला माहिती आहे की आजही हा बाईक घेण्यासाठी पैसे वाचवतोय. त्यासाठी तो रोज फक्त वरण भातावर दिवस काढतोय, फक्त आणि फक्त कधीतरी तुला बाईकवर फिरायला घेऊन जाता यावं म्हणून. अगं, तुझ्यासाठी इतका मरमर मरतो तो रोज, आणि तू त्याच्याशी असं वागून त्याचा अपमान करण्याचा प्रयत्न करतेस. हो, मग हा तर त्याचा प्रॉब्लेम आहे ना. मी तर त्याला आधीच सांगितलं होतं की त्याला माझ्यावर प्रेम करणं परवडणार नाही. मग त्याला माझ्याबद्दल इतकं सिरियस व्हायची काय गरज होती? आज जर मी चीज सँडविच खाऊ शकते तर बिना तुपाची कोरडी पोळी का खाऊ? हा माझा बॉयफ्रेंड व्हायच्या लायकीचा तरी आहे का? याचे कपडे बघ, केस बघ, याची हेअरस्टाईल बघ. How down market. आणि राहुलकडे बघ, कुठे हा राजा भोज आणि कुठे हा गंगू तेली. म्हणून मी राहुलला हो म्हणाले. शेवटी मलाही माझं स्टँडर्डचं आयुष्य जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. लकी तिचं म्हणणं लक्ष देऊन ऐकत होता. त्याने काव्याला योग्य असं प्रतिउत्तर द्यायचं ठरवलं होतं, पण ते देण्याआधीच अचानक त्याचा फोन वाजला. त्याने मोबाईल खिशातून काढला आणि एका अननोन नंबरवरून कॉल आला असल्याचे त्याच्या लक्षात आले. त्यामुळे लकी फोन उचलायला काव्यासमोरून क्लासरूम बाहेर निघून गेला.
उद्धट कुठचा. चल हबी, चल. काव्याने राहुलचा हात घट्ट धरला आणि निघून गेली. इथे लकीने फोन उचलला, पण तो काही बोलायच्या आतच.
आताच डाउनलोड करा Pocket FM app आणि ऐका अनलकी ठरलेल्या लकीची रोमांचक गोष्ट lucky lakhpati, कधीही कुठेही, तीही फ्रीमध्ये.